माझं नाव प्रशांत पाटील उगले, स्वागत आहे तुमचं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. जसं की तुम्ही व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघितलं जे की लाडकी बहीण योजना KYC कशी करायची. होय, आता लाडक्या बहिणींना KYC करावी लागणार व ही KYC process कशी, याच्यासाठी इम्पॉर्टंट डॉक्युमेंट कोणते, म्हणजे महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते कोणते आहेत, आपल्याला कोणते काम अगोदर कोणते काम आपल्याला अगोदर करून घ्यायचे की जसं आपल्या वेळेवर कोणतीही आपल्याला अडचण येणार नाही KYC करण्यासाठी. तर सर्वात पहिले तुम्ही समजून घ्या की आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक आहे का. जर लिंक असेल तर तुम्हाला सध्या तरी काही करायची गरज नाही. तो मोबाईल नंबर बघा चालू आहे का, त्याच्यावरती ओ टी पी वगैरे येते का. जर तसे नसेल तर मोबाईल नंबर तुम्ही चेंज करून घ्या, तुमचा आधार कार्ड अपडेट करून घ्या किंवा तुमच्या आधारला जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर तो तुम्ही सर्वात पहिले करून घ्या. जेव्हा कधी KYC चालू होईल तेव्हा तुम्हाला हा मोबाईल नंबर आधारला मोबाईल नंबर लिंक असणे सर्वात गरजेचे आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. लाडक्या बहीण योजना KYC साठी आधारला मोबाईल नंबर लिंक असणे सर्वात महत्त्वाचे आहे. तर याच्यासाठी डॉक्युमेंट सध्या तरी आधार कार्डच आहे, आधार कार्डनुसार यांची KYC होणार. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजना KYC बद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व असेच नवनवीन व्हिडिओची माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. चला भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.